नमस्कार, मी शुभांगी. स्वागत आहे तुमचं Shubhangisfoodcornerमध्ये पुन्हा एकदा. आज अगदी साधा सोपा पदार्थ, आपण जी तूप तापवल्यानंतर जी कढई असते, जे भांडं असते ते स्वच्छ करण्यापूर्वी त्या बेरीमध्ये, तुपाच्या बेरीमध्ये बनवला जाणारा हा पदार्थ म्हणजे तुपातलं धिरडं म्हणतात याला. इथे मी कणिक घेतली दोन वाट्या, त्याच्यामध्ये मी गूळ घातला तीन चार चमचे किसून, तीन चार चमचे मी दही घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि आता गूळ छान मिक्स करून घेते, दही छान मिक्स करून घेते, पाण्याने याला सैलसर असा गोळा मळून घेते. चांगलं छान याला कुस्करून घ्यायचं आहे गुळाला कणकेमध्ये आणि सैलसर गोळा तयार आहे. आता हा गोळा आपण जी कढई आहे त्याच्यामध्ये ही तुपाची जी बेरी राहिलेली असते याच्यामध्ये ठेवून हाताने याला आपण थापून घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार जाड जाड किंवा पातळ आपण याला ठेवू शकतो. आणि आता इथे होल पाडून घ्यायचे आहे, म्हणजे जे तूप आहे ते गरम केल्यानंतर वरती येईल. आता अगदी मंद गॅसवरती याला आपल्याला पाच ते सात मिनटं शिजवू द्यायचं आहे. तुम्ही बघत असाल मी झाकण काढून बघितलेलं आहे. तीन चार मिनटानंतर छान असं तूप सुटून आलेलं आहे. आता तुपामध्ये याला मंद आचेवरती छान कुरकुरीत आणि लालसर खालून होऊन येईपर्यंत शिजू द्यायचं आहे आपल्याला. बऱ्यापैकी धिरडं शिजत आलेलं आहे. मी चेक करत आहे, मी तूप छान लागलेलं आहे, भरपूर असं तूप आपलं सुटून आलेलं आहे. आणि आता हे अशा प्रकारचं धिरडं केल्यानंतर ही कढई स्वच्छ करायला खूप इझी जाते आणि हा पदार्थही अप्रतिम असा लागतो. ही धिरडं खूप छान लागते. सोबत तुम्ही गूळ घेऊ शकता किंवा दही ख घेऊ शकता याच्यासोबत खायला, किंवा कोरडंही खाऊ शकता. तसंही खायला हे खूप छान असं धिरडं आहे.